पण आता इथून पुढे तुम्हाला जर जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदा बाहेर तुम्हाला तु <laughs> अन्याय केला त्यांनी कॉपोवर अन्याय केलाय राहुल दादावर अन्याय केला योगेश अंडांवर अरे मंत्री झाले असे कशी ती गेली लोक आपली महामंडळ मिळलं असतात अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब अनेक शामगाव डिप्युटी निधी मागायला गेले आणि दादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आजी नंतर दा पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या बापू पुण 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 पुणे जिल्हा आणि सोलापूरची व तीच परिस्थिती आहे तुम्हाला तर पालकमंत्री स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीची गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आजीदा आमच्या मोकंडी दिलेत आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतलंय भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे असतील आणि अजितदादा विधानसभेला जर आपली सत्ता असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला काय करायचं अजितदादासाठी सत्ता राहायची तिथं त्यांनी पालकमंत्री होईल तर बॉस व्हायचं आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे बघ बॉस ती सत्ताय बघाला तुम्ही पालकमंत्री मला म्हणते होऊ द्याला आमदार पालकमंत्री बुन्हायचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनच्या आमच्यावर वीज बिला विरोधात आम्ही आंदोलन केले त्याचे गुन्हे आमच्यावर दाखल रास्ता रोको आम्ही अनेक वेळा केलाय वे आमचे संदीप बापू अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भरत असतात लढत असतात पण आता इथून पुढे तुम्हाला सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महा युतीतून बाहेर अन्याय केला त्यांनी सुभाष अन्याय केला राहुल दादावर अन्याय केला योगी सरकारवर अरे मंत्री झाले असते तिघेचे तिघे लोक आपले महामंडळ मिळला अनेक लोकांना आजीतदा येऊन आमच्या आबासाहेब सोडून मागायला गेले आणि दादा म्हणले तुमचा काय संबंध आहे सत्ता ही पुढची विधानसभेची पण आजीदा तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना बापू पुणे जिल्ह्याने तुम्हाला पुण तीच परिस्थिती तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसरंच मिळालेलं मिळालेला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीची गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या अजितदादात भोखंडे दिले आणि अक्षरशः वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या बुथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता राहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आज काय करायचं अजितदादासाठी सत्ता लढायची त्यांनी पालकमंत्री तिथं बॉस व्हायचं आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे सत्ता बॉस होऊ द्या तुम्ही पालकमंत्री होऊ द्याला आमदार पालकमंत्री गुन्ह्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलन वीज बिलाच्या विरोधात आंदोलन केलं त्याचे गुन्हे आमच्यावर आहेत रास्ता रोकांनी अनेक वेळा केलाय आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी घडत असतात लढत असतात पण आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादा अन्याय केला त्यांनी बापूंवर अन्याय केला राहुल दादा अन्याय केला योगेशांवर अरे मंत्री झाले असते ती किती लोक आपली महामंडळ मिळले असतात अनेक लोकांना अजितदा येऊन आमच्या आबासाहेब सोडविक शामगाव डेप्युटी चा निधी मागायला गेले आणि आजी दादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार अरे नको आपल्याला सत्ता इकुढची विधानसभेची पण दादा अजितदा पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना बापू पुणे जिल्ह्याने मला पोलीस परिस्थिती आहे तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसरं मिळालेला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल चाललेलं आहे ज्या राष्ट्रवादीची गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आम्ही दादा आमच्या भोखांडे दिले आणि अक्षरशः आज भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदाद असतील विधानसभेला जर आपली सत्ता राहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला आज काय करायचं अजितदासाठी सत्ता लढायची की जर त्यांनी पालकमंत्री व्हायची तर बॉस वैद्यकी आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला चिरडण्याचं काम करायचे बघ बॉस ती सत्ता आम्हाला लपेक्षा तुम्ही पालकमंत्री होऊ द्याला आमदार पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्यावर आम्ही आंदोलन केले त्याचे गुन्हे आमच्यावर दाखलेत रास्ता रोपून आम्ही अनेक वेळा केलाय के आमचे संदीप बाप्पा मोडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी घडत असतात लढत असतात